नमस्कार मित्रांनो, आज आपण जर्मन भाषेत हवामानाबद्दल बोलण्याचा सराव करूया. जर्मनमध्ये हवामान याला Wetter म्हणतात. आज हवामान कसे आहे? याला जर्मनमध्ये Wie ist das Wetter heute म्हणतात. जेव्हा ऊन पडलेले असते तेव्हा आपण Sonne हा शब्द वापरतो. आज खूप ऊन आहे. हे वाक्य जर्मनमध्ये Heute ist es sonnig असे म्हणता येईल. जर पाऊस पडत असेल तर Regen हा शब्द उपयोगी येतो. मला पावसात भिजायला आवडते. यासाठी जर्मनमध्ये Ich mag Regen gern असे म्हणतात. जेव्हा हवामान थंड असते तेव्हा kalt हा शब्द वापरला जातो. आज खूप थंडी आहे म्हणून मी गरम कपडे घालत आहे. हे वाक्य जर्मनमध्ये Heute ist es kalt, deshalb ziehe ich warme Kleidung असे होईल. थंडीच्या उलट गरमायाला जर्मनमध्ये warm म्हणतात. आज हवामान खूप आनंददायी आणि गरम आहे. याला जर्मनमध्ये Das Wetter heute ist very pleasant und warm असे म्हणता येईल. तर या नवीन शब्दांचा वापर करून तुम्ही जर्मनमध्ये हवामानाबद्दल नक्कीच बोलू शकाल.